काही भुका लागल्या? हा, अजून एक तास आहे. तसे 2 तास म्हणजे 2 तास म्हणजे 8 तास, 8 तास. लक्षात आलं का? बोर व्हायले का तुम्हाला? हो नाही ना काही? होय, तुम्हाला बोर व्हायले? तुम्हाला तुम्हाला
9 दिवस वाट बघायला लागला, बोर कसा होणार?
<laughs> बघा इकडं जाहीर केलं की तुम्ही जसं जाहीर केलं तसं त्यानं बी जाहीर केलं. कोणी? चिंता ना कोणी? ही चिंता म्हणा, चिंतामन कोणता? गुट्याचा नाही, तिथे मोऱ्या गोसाईचा चिंतामन. चिंतामनानं हात जोडले, महाराज पटलं, कळलं, आमची जिरली, आमची जिरली, आमची जाहीर केलं. अभिमाना भितरी ना गवलो, चुकलं माझं, माझ्याच्यानं गणपती येत नाही. मला काय झालता? अभिमान झालता, याच्या पुढे होणार नाही. देव इथं देव म्हणजे भगवान आहे, देव म्हणजे चिंतामण देव. देव म्हणे तुकया एवढी कैची थोडी, एवढा मोठा मी बोला की नाही, मला काय झालता? अभिमान गर्व झालता. पण हे कसं आहे, तोंड दाबून नाक दाबून बुक्याचा मार कळतो तुम्हाला? आपल्याकडे काय म्हणे, अहो नाक दाबून बुक्याचा मार, त्याला हे म्हणायचं. तुकाराम महाराज म्हणले ह्याला जिरवायची म्हणजे जिरवायची, ह्याची काही बी करू, ह्याला पुन्हा गर्व झाला नाही पाहिजे. तुकाराम महाराज म्हणले असं कसं बोलायला लागला तुम्ही, असं म्हणू नका, आम्हाला माहिती तुम्ही आमच्या पुढे असंच बोलातात, पण तुमचं देव गणपतीचं चलतंय. आणा आणा, काय होतंय, तुम्ही जर गणपतीला बोलून आणलं, तुमच्या संगत गणपती बोलत आहे जो, आमचं दर्शन होईल ना. इकडे लक्ष द्यायला, आमचं काय होईल? हात जोडायचे नाही हो, नाही तसं नाही, चुकलं माझं महाराज, बापा मला लागलं 10 रुपयामुळे हाणून घ्यायला लागलं मला तुझं, चुकलं माझं महाराज, नाही. हा काही बी बोला तर तू असं कुठे असतो होय? तुमचा गणपती काय सामान्य आहे का? एखादी कथा सांगितली तर वेळ जाईल का सांगू? हा हा दादा काही संध्याकाळी लय लांब नाही जायचं? हा मग काय तुम्हाला मला लय लांब मला हा आहे काय कुठं जायचं नाही जेवायला, मला आहे, मला बी जवळच आहे. काय अण्णाला पुण्याला जायचं फक्त एवढीच अडचण आहे. संध्याकाळी जायचं असं मग कीर्तन उद्या सकाळी का? हा मग काय गरज नाही. मग गाड्या मरणाच्या गाड्या येतो. इकडे बघा, लक्ष द्या इकडे. तुम्ही असं कसं म्हणायला लागलात महाराज, असं करू नका, तुमचा गणपती लय मोठा आहे, लय मोठा आहे. हो नाही, मला नाही जमत, नाही येत गणपती. हे येड्यावणी बोलत तुम्ही, याला नाक दाबून बुक्याचा मार म्हणायचं. महाराज म्हणजे कुठं झालं ह्याचं कीर्तन फोन सोडीन बी गेलाय, जीव बी द्याय नाही.
नाही हो. हा, येडे तुम्ही, तुमचा गणपती सामान्य नाही, जगातला आग्र पूजेचा मान गणपतीला आहे. लक्षात यायला लागले का नाही? काय झालं? शिवपुराणातली कथा सांगू का? एक कथा, एक कथा सांगू का? गणपतीची ते म्हणून सांगतो. पार्वतीची एक मैत्रीण आहे, तिचं नाव चंचुला. चंचुला आणि पार्वती बिंदुगाची पत्नी, तिचं नाव चंचुला. शिवमहापुराण कथा ऐकली, त्यांचा उद्धार झाला. ती मोठी कथा आहे, पण आपली ओझरती सांगतो. चंचुला मैत्रीण आणि पार्वती बसल्या गप्पा मारे. चंचुलेनं सरळ सांगितलं, माता अनेक शिवगण आहे, भूत वेताळ आहेत, अनेक नंदी आहे, तुंबरू आहे, पण हे सगळे कुणाचं ऐकत आहेत? महादेवाचं. कुणाचं ऐकत आहेत? गणपती जन्माच्या आधीच कथा, महादेवाचं. आमचं म्हणणं आहे, तुझं बी ऐकणारा एखादा कुणीतरी तुझा सेवक पाहिजे. पण पार्वतीला वंध्यत्व होतं, कारण पार्वतीला मुलबाळ होणार नव्हतं. त्याची एक मोठी कथा आहे, त्याचा ती त्याच्यात लय मोठा वेळ जाईल त्याच्यात, पण ती काही वेळ त्याचं सांगायचं हा नाही, त्याचा नाही, ही सांगू दे ना आधी, एक एक मध्ये दुसरी कुठं राहते, बरोबर आहे का नाही? ती मोठी कथा आहे. ती काय झालं, ते सगळे देव गेलते, ते त्यावेळेला पार्वती माता, ते मी लहान असल्यामुळे मला ती शोभत नाही सांगायला. पार्वती माता आणि महादेव एकांतात होते, त्यावेळेला देवदारात होते, त्यावेळेला शाप दिला. ते वेगळी कथा आहे, बरोबर आहे का नाही? आता ती जाऊ द्या तिकडे, ती वाचल्यावर कळेल तुम्हाला. तर ती माझं वय एवढं लहान पडतंय की ती शब्द मला सांगता येत नाही, अशी कथा आहे. आता बघा इकडं, मग तिला वंध्यत्व होतं, मुलबाळ तर होणार नव्हतं, पण सामर्थ्य होतं ना, महादेवाची पत्नी होती. मळापासून असं केलं की एक लेकरू तयार केलं, त्याच्यात चैतन्य झाल्याबरोबर पार्वतीच्या स्तनातून दूध यायला लागलं. त्याला पाना पाना फुटला, पार्वतीला स्तनपान केलं, ताजं तवानं लेकरू झालं. नाव म्हणजे गणेश ठेवून द्या. काय नाव? गणेश. गणपती नाही बरं का, गणेश, त्याचं मूळ नाव गणेश आहे. गणेश ठेवून द्या, ठेवलं. आता बघा इकडं गणेश नाव ठेवलं. शिवपुराणात कथा आहे मोठी. गणेश नाव ठेवलं. नाव ठेवल्याच्या नंतर म्हणजे आई काम काम फक्त मी.